श्री विठ्ठल मंडळी, सुप्रभात सुप्रभात सुप्रभात. आज आपण नातेपुते या ठिकाणी आहोत आणि नातेपूर नातेपुतेवरून आज आपला प्रवास असणार आहे कुठं काका?
आज प्रवास माळशिरस या ठिकाणी. त्या अगोदर सदाशिवनगरमध्ये रिंगण होणार आहे आणि माझी सर्व तरुण मुलं रिंगणामध्ये जाणार आहेत, म्हणून आत्ताच मला आनंद झालेला आहे.
हा <laughs>
गगनामध्ये मावेना आनंद. पण सकाळी सकाळी आमचे विशाल महाराज पहिली माला का असं बांधतील ना रपटा
हा, पहिली मालिका चांगली म्हणू मस्त धनकेबाज. चला तर आज विशेष आहे.
भजन होऊ द्या.
आज विशेष म्हणजे आज आहे रिंगण, म्हणजे पहिला गोल रिंगण. मागे आता आपला उभा रिंगण झाला चांदोबाचा निंब, आणि आज माझ्या माऊलींचा गोल रिंगण आहे पहिला सदाशिवनगरचा, उजव्या हाताचा रिंगण आहे. त्या रिंगणाला आपण जाऊ, काही काळजी करू नका. मस्त दुपारचं जेवण केला का आपण रिंगणाला गेलोच समजा. मागच्या टायमाला गेलो नाही, पण या रिंगणाला नक्की शंभर टक्के जाईल. आणि आम्ही आता रिंगणाला जाऊ, तोपर्यंत आपण दिंडीतला एक दोन मस्तपैकी भजन मालिका वगैरे तुम्हाला टाकून देईन. चला श्री विठ्ठल. आणि आमची दिंडी अशा प्रकारे सुसज्ज झालेली आहे. आणि आमचे नवीन पाहुणे सुंदराबाई. सुंदराबाई कशी आहे? कधी आलीस तू?
मी काल आली.
काल रात्री. वा वा, चांगला प्रवास. आणि अशा प्रकारे आई आई जा. बोला श्री विठ्ठल. आवाज नाही आला. तुझ पाहता सामोरे, तुझ पाहता सामोरे, मोरे, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी, माघारी, माझे चित्त तुझ्या पाया, माझे चित्त तुझ्या पाया.
ही दिंडी.
पांडुरंग हरी विठ्ठला,
मायबाप सर्वांनी म्हणायचं अगदी मोकळ्या आवाजात, डोळे लावून टाळी वाजवा.
चला ए
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी,
हे ऋषी!
वेला वेला डोई, वेला वेला डोई, आनावातो हरी, आनावातो हरी,
आतंकवादी. हा नाच. हा हा हा. ए हे हिने कला थोबार लटकवलाय. श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल. हो श्री विठ्ठल म्हणा.
श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल. आमचे करावा गावचे प्रणित प्रवीण म्हात्रे आणि तुमचं नाव मिनित भोईर. हे दोघांनी आपल्याला सकाळी सकाळी पहिले काय आणलंय? Vitamin C. Vitamin C म्हणजे काय? तुम्ही जे आम्हाला संत्री मोसंबी आणले नाही का, ते व्हिटॅमिन सी. मस्त वारकऱ्यांना सगळ्यांना व्हिटॅमिन सी दिले आणि सगळ्यांना एकदम चार्ज फुल केला, चार्ज सकाळी सकाळी. असंच वारकऱ्यांच्या बद्दल तुमच्या मनात प्रेम असू द्या कायम, अशीच विनंती करतो. माझ्या ज्ञानोबारायांना तुमचं आरोग्य, आयुष्य, वैभव वाढो आणि पुढचं पुढती ज्ञानोबारायांची अशीच सेवा तुम्ही करा. आणि आता पकवाज वाजवणार का? एक नंबर पकवाज वाजवतील. आता आपण पकवाज कसे वाजवतात ते पाहू. चला श्री विठ्ठल श्री विठ्ठल. आमच्या वारकरी बघा मसाज करायला बसले, मसाज.
काय मला बरं वाटतंय का?
लय बरं वाटते, लय बरं वाटते, लय चांगलं आहे हे.
लय बरं वाटतंय.
आम्हाला घर दिले, इरा दिल्या, व्यायाम दिला, मस्त लय लय काही काही दिलंय, पगार आहे.
वा वा, खूप गोड सेवा आहे. ही सेवा कोणाकडून आहे माहिती आहे का कोणाला? हा बोला बरं. जिल्हा परिषद सोलापूर या वा, महाराष्ट्र शासनाकडून का ही जी सेवा आहे? जिल्हा परिषद सोलापूर, महाराष्ट्र शासन यांच्याकडून ही वारकऱ्यांना अशी सेवा करण्यात येत आहे. खूप छान वारकरी आमच्या आता मला वाटतं इथं मसाज करता करता.
मुख्यमंत्र्याला शुभेच्छा द्या.
बोला.
मुख्यमंत्री साहेबाला हार्दिक शुभेच्छा आमच्या सेवा केल्याबद्दल.
वा, धन्यवाद धन्यवाद
इकडे या, इकडे या.
धन्यवाद धन्यवाद, फार फार धन्यवाद. बोला.
शुभेच्छा देतो ऐका मुख्यमंत्री साहेबांना.
हा,
आम्हाला घर दिले, इरा दिल्या, पगार चालू आहे, व्यायाम आहे, खायला आहे, दवाखाने आहेत. असा मुख्यमंत्री भारतात होणार नाही.
खायला आहे, प्यायला आहे, लिहायला आहे. वा वा वा, धन्य फार फार धन्यवाद, फार फार धन्यवाद. चला, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल माऊली. आता जे बघितलं ते तर झालं आपला मसाज पॉइंट. आता आपल्या अंगणवाडीच्या सेविका हे आमच्या महिला मंडळांची काय सेवा करतात, कशी सेवा करतात ते त्यांच्याच मुखातून ऐकून घ्या. कोण बोलणार आहे बोला. आपण जे महिला लोक महिला मंडळाची सेवा करता, वारीत आलेल्या प्रत्येक महिलाची सेवा करता, काय नक्की सेवा आहे आपल्याकडून?
नमस्कार, आमचं हे हिरकणी कक्ष आहे. ह्या हिरकणी कक्षामध्ये आम्ही फिडिंग करण्यासाठी जे व्यवस्था असती ती व्यवस्था इथं आहे. आणि दुसरं म्हणजे महिलांसाठी जे सॅनिटरी पॅड वगैरे लागतात किंवा सॅनिटरी पॅडचं विघटन करणे हे हे सगळं ह्या हिरकणी कक्षामध्ये आहे. ही सेवा आम्ही देतो.
वा वा, खूप धन्यवाद. फार मोठी सेवा आहे बरं का. या काही गोष्टी अशा असतात त्या लोकांना सांगता येत नाही, त्या गोष्टी आपण करता. बरं, या फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तुम्ही करता. खरंच ज्ञानोबारायांच्या चरणी मी प्रार्थना करतो, आपल्याला आरोग्य, आयुष्य, वैभव वाढो आणि पुढतं पुढते आपल्याकडून अशीच या महिला मन वारकऱ्यांची सेवा घडो आणि हीच प्रार्थना माऊलींकडे. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम. जोरात बोला श्री विठ्ठल. काय काकी, बरं वाटतंय का? जाम बरं वाटतंय. श्री विठ्ठल माऊली. आता आम्हीही बसलो आहोत मसाज करायला. मस्तपैकी पायाची मसाज करू. बघा कशी मसाज होते. होय, चालू कशी करायची?
कशी? अरे रे रे, अरे बाप रे, हा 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 हा, लय भारी लय भारी लय भारी, बाप रे, अरे हा हा हा, लय भारी माऊली, अरे बाप रे, श्री विठ्ठल. आ बाप रे, मनीषा बाई कसं वाटतंय? लय भारी ना? हा हा बोल.
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्री ज्ञानेश्वर महाराज की, ज्ञानेश्वर महाराज की, ज्ञानेश्वर महाराज की.
श्री विठ्ठल माऊली. आता आपण आज बरड येथून निघालो, आपला नातेपुते येथून निघालो आणि आजच्या दुपारच्या जेवणाच्या वस्तीवर पोहोचलो आहोत. आता लगेचच सर्व वारकरी जेवण करतील आणि जेवण करून लगेच आपल्याला रिंगणाला जायचं आहे पुढं सदाशिवनगरला. म्हणजे सदाशिवनगरमध्येच आहोत, पण रिंगण थोडं पुढं आहे. त्या रिंगणाला जाऊ आणि फार मजा करू. चला श्री विठ्ठल, चला चला.
मानकरी.
आणि आपल्या रिंगणासाठी सुसज्ज आपले रिंगणाचे मानकरी दीपक महाराज म्हात्रे
रामकृष्ण
बोनकोडकर फड आणि अशा प्रकारे आपले सगळे मंडळी रिंगणासाठी तयार झालेले आहेत. तर चला जाऊ आपण आता रिंगणाला. चला श्री विठ्ठल. तर आता आपण चालले आहो, चला मग श्री विठ्ठल मंडळी. तर आपण रिंगणाचं स्वरूप पाहू शकता, किती छान किती सुंदर रिंगणाचं स्वरूप आहे बघा. माऊली माऊली माऊली, इथं माझी माऊली मध्ये असणार आणि साईडला आम्ही टाळकरी उभे अस झोपलेले पडलेले, म्हणजे आम्हाला पावले खेळावं लागतील ना, म्हणून तसं म्हटलं. तिथं माऊली आतमध्ये माऊलींचा माऊलींची पालखी आतमध्ये येईल आणि त्यानंतर आम्ही, अरे बापरे माऊली निघाले आहे बघा, माऊली निघाले आतमध्ये यायला. माऊली रिंगणात यायला सज्ज झालेले आहेत. माऊली आता रिंगणात येत आहे. चला त्यापूर्वी आपल्याला जागा पकडावा लागेल. टाळकऱ्यांना आतमध्ये एंट्री असते आणि आपल्याला आत जाऊन आता जागा पकडावा लागेल. चला मंडळी, चला की.
माऊली. तर चला श्री विठ्ठल माऊली, आता रिंगणामध्ये आहे ना शूट काढण्यासाठी आपली टीम, आपला ग्रुप तयार आहे आणि ग्रुपनी सर्वजण शूटिंग वेगवेगळ्या ठिकाणी काढणार आहे. आणि आमचे ऋषिकेश महाराज हे तुम्हाला माहितीच आहेत, कारण की तुम्ही उभ्या रिंगणाचं शूट यांनी काढलेलं ते तुम्ही बघितलेलं. आजच्या दुसऱ्या रिंगणामध्ये आणखीन एक म-, आप-, आपल्याला जोडीदार आलेले आहेत, ते ऋषिकेश महाराज. हे पण ऋषिकेशच आहेत आणि हे पण ऋषिकेश आहेत.
हे ठाकरांचे आहेत ते आम्ही म्हात्रेमध्ये.
हा हा, हे ठाकरांचे आहेत, हे मा-, म्हात्रेमधले आहेत. तरी अशा दोन व्हिडिओग्राफर अजून आपल्याला भेटलेले आहेत. हे दोघं व्हिडिओ फोटो सगळा
व्हिडिओ फोटो सगळा.
मी बी सगळा
ह्यो बी सगळा का तुम्ही सगळा. तर अशा प्रकारे मस्त आपल्याला फुटेज येणार आहेत, आपल्याला चांगले दृश्य आपल्याला आपल्याला पाहायला भेटणार आहेत. त्याच्यासाठी हे दोघं आहेत आणि मी सुद्धा आहे. आणि त्यासोबत आमचा जुना म्हातारा फोटोग्राफर, ज्याने आता काम धंदे सगळे सोडून दिलेत. आपला कॅमेरा आहे ना, आम्हाला शूट पाहिजे, जरा कॅमेरा बिमेरा शूट करून काढा.
खूप मेहनत करणार आहोत, तुम्ही बघा आणि सगळ्यात जास्त शेअर करा.
आता माझ्या माऊलीचा घोडा येणार, बघा बघा. अशा प्रकारे आपल्या घोड्याचा रिंगण झालेला आहे. आता घोडा धावून झाला, आता आमचा टाळकऱ्यांचा रिंगण आतमध्ये होणार आहे. तो टाळकऱ्यांचा रिंगण पाहण्यासाठी चला आता आमच्या सोबत चला. श्री विठ्ठल. ही माऊलींच्या घोड्याची पायात जिथं पाय पडतो तिथं तिकडले माती इकडले लोक भावनेने घेतात आणि आपल्या कपाळावर लावतात. एवढी श्रद्धा माझ्या ज्ञानोबारायांवर सगळ्यांची आहे. श्री विठ्ठल. आणि आता अशा प्रकारे आम्ही आता आतमध्ये आलेलो आहोत. श्री विठ्ठल. आता रिंगणामध्ये आमची एंट्री झालेली आहे. आम्ही सर्व वारकरी रिंगणामध्ये आलेलो आहोत. मस्त आता रिंगणाचा आनंद घेणार आणि फार मजा करणार. काय माऊली, रिंगणाचा आनंद घ्यायचा का?
अतिउत्तम. चला, माऊलींचे अश्व माऊलींचे अश्व बाहेर निघत आहेत, कारण की माऊलींच्या अश्वांनी माझ्या माऊलींचं इथं दर्शन केला. आता हे पताके सुद्धा बाहेर निघतील. आणि असे आता आम्ही सर्व मस्त आपले दोन्ही फोटोग्राफर, हो फोटोग्राफर आतमध्ये आलो का नाही आपण? एकदम आरामशीर आतमध्ये आलो. टाळकऱ्यांना आतमध्ये घेतात, त्याच्यामुळे आता आम्ही मस्त आतमध्ये आलो. आता आतला शूट कसं भेटेल तसं तुम्हाला देईन.
खुशखबर, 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 आमच्याकडे भेटले, भेटले.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर. आणि आमच्याकडे ओके, <laughs> आमचे महाराष्ट्राचे डिजिटल वारकरी ते सुद्धा रिंगणा रिंगणामध्ये आलेले आहेत.
हजार तीन हजार.
तरी सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
तुमच्या सर्वांना शुभेच्छा. आपले हजार झाले, दहा हजार होणार लवकरच.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
माऊली, माऊली, माऊली.
ते निष्ठावंत वारकरी जे कधीच काकड्याला असून द्या किंवा रिंगणाला असून द्या, बंडातात्या कराडकर हजरच असतात.
चला सरका खाली, देवाकडं पाठ कडून झोपा. पाय लांब, पाय लांब, देवाकडं पाठ करा आणि झोपा. बरं बघा इथं मग श्री विठ्ठल रामकृष्ण हरी. देवाकडं पाठ करून झोपा. आनंद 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 आनंद. ऋषी महाराज आता काय
खूप आनंदी आनंद.
नाही, आता आपली पावली काय चालू आहे?
डावा गुडघा.
देवाकडे तोंड करून डाव्या गुडघ्यावर बसायचं आहे.
होय, देवाची पालखी समोरला.
शाळा मंडळी तर सगळी बसलेली आहेत. चला पालखी समोरला. तुकाराम.
तर श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल. अशा प्रकारे आजचा रिंगण संपन्न झालेला आहे आणि आम्ही सर्व वारकरी, आमचे ऋषिकेश महाराज आणि साहिल महाराज, आमचा हार्दिक, सगळेजण आज रिंगणाला होतो. आणि आमचे दादा दादा रामकृष्ण हरी सर्व रिंगणाला आले आणि मस्तपैकी आज रिंगण झालेलं आहे. आता आम्हाला खरंच खूप आनंद झालाय. त्या रिंगणामध्ये आपल्याला आतमध्ये येऊन मस्त सर्व पाहुणे खेळायला भेटल्या, टाळ खेळायला भेटले आणि खूप आनंदीमय असं आपलं रिंगण झालेलं आहे. आता आपण चाललो आपली दिंडी पकडायला. आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी तंबूत भेटणार. चला श्री विठ्ठल. लिंबू पाणी, लिंबू पाणी, लिंबू पाणी दिला तुम्ही? लिंबू पाणी, लिंबू पाणी, सिंगल सिंगल लिंबू पाणी. श्री विठ्ठल माऊली. अशा प्रकारे आपण आज आपल्या संध्याकाळच्या ठिकाणावर पोहोचलेलो आहोत आणि मस्त आज रिंगण झाला, सगळा आनंद आनंद आनंद.
काय रे झिंगरी.
आणि अशा आनंदाच्या भरातच आज आपण इथं पोहोचलो. आजचा संध्याकाळचा मुक्काम माळशिरस या ठिकाणी आहे आणि आता लगेचच बसलो, आता दिंडी पोचली बस का आम्हाला आपल्या मंडळाने मस्त न्यूडल्सची सेवा केली आहे. न्यूडल्स आज आपल्या मंडळाकडून आपल्याला न्यूडल्स आहे, न्यूडल्स आता आल्यावर दाखवतो तुम्हाला.
यशोदाताई यशोदा रमाकांत म्हात्रे करावे गाव यांचे चिरंजीव श्री प्रवीण रमाकांत म्हात्रे, बरोबर. आणि तुमचं नाव तुम्ही विनीत विनीत भोईर आज रात्रीपासून प्रवास करून दिंडीमध्ये सुद्धा आनंद घेतला.
विनीत भोईर.
पाच पावलं चालले आणि शेवटी पूर्ण झेपापर्यंत आले. मी सांगत होतो जा जा, पण नाही, तुमच्या भाग्यामध्ये असेल. ते जी काय सेवा मिळाली किंवा आपल्याकडून घडले हे आपलं भाग्य आहे. पण माझी अपेक्षा आहे माझ्या भाषाने आजच्या दिवसाची पंगत पुढे चालू करायची, बरं का. किंवा आजचा जो ठेपा आहे तो चुकवायचा नाही. एकविराला लय जाता, एकदा पंढरपूरच्या वारीला पण रस्त्यात आलं पाहिजे, बरं का. वारकऱ्यांना संत ना अन्नदान, संतामुखी देता अन्न कोटी कुळ उद्धरेना, अशी सेवा घडली. म्हणून श्री विठ्ठल रुक्माई सेवा वारकरी मंडळाच्या वतीने आपला शाल देऊन सन्मान करण्यात येत आहे.
या जाऊन.
पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय.
की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
चला श्री विठ्ठल, आता मस्तपैकी आपण कुठं पोचलो?
हा माळशिरस.
विसर होतो, म्हातारा झालो ना. माळशिरसला पोचलो. माळशिरसला पोचून मस्तपैकी संध्याकाळचं आपलं जेवण झालेलं आहे. जेवण करून आता आमची आता झोपायची पाळी आलेली आहे. मस्त झोपणार. आणि उद्या आपल्याला कुठला रिंगण आहे?
उद्या सकाळी आम्ही आंघोळ केल्यानंतर पहिले मारुतीरायांचं दर्शन घेणार.
हां
त्या ठिकाणी मारुतीराय तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये थोडेसे डुलकी आली होती त्यांना, तर त्यांना ते तुकोबारायांनी सांगितलं तुम्ही असेच झोपून राहा.
हां
तर अजून पण इथे झोपलेले मारुती आहेत, त्यांचं आम्ही दर्शन घेऊन पुढं आम्ही जाणार आहे.
ओके.
आणि तिथं आमचं उद्या सकाळी नाश्त्याच्या वेळेला पहिलं दुसरं रिंगण होणार आहे, दुसरं डाव्या हाताला,
दुसरं रिंगण होणार आहे डाव्या हाताला. तर उद्या आपल्या डाव्या हाताचं रिंगण आहे.
आणि त्यानंतर धावा आहे,
महाराजांनी त्या मारुतीरायांची माहिती खूप छान दिली.
त्यांचा धावा आहे,
हो. आणि उद्या आपला काय धावा संध्याकाळी.
धावा आहे संध्याकाळी. तुका म्हणे धावा.
तुका म्हणे धावा पुढे पंढरी विसावा. तुका म्हणे धावाला खूप मजा येणार आहे. तरी चला आजच्या दिवशी एवढाच. शुभरात्री, गुड नाईट, रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल.
रामकृष्ण.
चला.